प्रसिद्ध लावणी नृत्यांगना हिंदवी पाटील हिच्या सह्याद्री अमृततुल्य या दुकानावर पुणे महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात आली आहे. कोणतीही पूर्वसूचना किंवा नोटीस न देता ही कारवाई करण्यात आल्याचं हिंदवी पाटीलनं म्हटलं आहे. या कारवाईनंतर तिने नाराजी व्यक्त केली असून यावेळी ती भावूक झाल्याचंही बघायला मिळालं. पुण्यातील विमाननगर परिसरातील कोणार्क पार्क येथे हिंदवी पाटीलचं सह्याद्री अमृततुल्य हे चहाचं दुकान आहे. या भागात आज पुणे मनपाकडून अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. या कारवाईत हिंदवी पाटीलच्या दुकानासमोरील बोर्ड क्रेनच्या सहाय्याने तोडण्यात आला. या संदर्भात बोलताना हिंदवी पाटील म्हणाली, केवळ माझ्याच दुकानाचा बोर्ड का तोडला? आजूबाजूच्या इतर दुकानांवर कोणतीही कारवाई झाली नाही. मला कोणतीही नोटीस दिली गेली नाही. अतिक्रमण विभागाने चुकून कारवाई केल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय, परंतु ही चूक माझ्याच दुकानाबाबत का झाली असा प्रश्न हिंदवीने उपस्थित केला आहे. हिंदवीच्या दुकानावरील कारवाईनंतर तिच्या चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली. हिंदवी पाटील दुकानावर अशा प्रकारे कारवाई करणे चुकीचं असल्याचं एका स्थानिक रहिवाशाने सांगितलंय. या संदर्भात अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी मात्र याबाबत मौन बाळगले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.